भूदेवी डिवोशनल चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय दुसरा. अध्याय दुसऱ्यामध्ये शिवरात्री महात्म्य व्याधकथा आलेली आहे. हर हर महादेव, श्री गणेशाय नमः. शिवपूजनाने सर्व पातकांचा नाश व शिवलोक प्राप्ती हे या अध्याय पठणाचे फळ आहे. या अध्यायात शिवरात्री महात्म्य सांगितलेले असून या दिवशी पूर्ण उपवास, बिल्वदलांनी भगवान महादेवाची पूजा व शिवस्मरण करत जागरण केले असता मनुष्य असो वा इतर प्राणी पापमुक्त होतो, त्याची पापे जळून भस्म होतात. हेच तत्व सांगण्यासाठी व्याध कथा सांगितलेली आहे. विंध्य पर्वतातील एका अरण्यात एक व्याध राहत होता. वन्य पशूंना ठार मारून तो उपजीविका करत असे. माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हा महाशिवरात्रीचा दिवस. या दिवशीच्या त्रिकाल पूजनाने पापे भस्म होतात. त्यामुळे शिवमंदिरात भक्तांची गर्दी जमली होती. सगळे लोक शिव शिव, हर हर महादेव, शिव शिव असा घोष करत होते. पारध्याने ते पाहिले व त्यांची थट्टा करत करत तोही त्याप्रमाणे करू लागला व शिव शिव अशी थट्टा करता करता तो अरण्यात गेला. याप्रमाणे तो पारधी शिवशिव म्हणत अरण्यात शिकार करण्यासाठी गेला. त्या दिवशी त्याला शिकार मिळाली नाही. उपवास घडला. अर्थातच त्याला अनायास उपवास घडला. तोंडाने शिवशिव चालूच होते. फिरत फिरत तो एका तळ्याजवळ आला. तेथे असलेल्या बेलाच्या झाडावर बसून शिकार पाणी पिण्यासाठी येईल याची वाट पाहू लागला. वाट पाहत पाहत तो मध्ये आड येणाऱ्या फांद्या, त्याची पाने तोडून टाकत होता. ते वृक्ष होते बेलाचे व खाली होते एक शिवलिंग, त्यावरती पाने पडत होती. अनावधानाने शिवपूजाही घडत होती. तोंडाने शिवशिव चालूच होते. म्हणजेच नामस्मरण, पूजा, उपवास सर्वच आता त्याला घडले होते. थोड्या वेळाने एक गर्भित हरिणी तेथे आली. तेथे पाणी पिण्यासाठी आली असता व्याधाने तिच्यावर नेम धरला. पण ती हरणी म्हणाली, माझ्या गर्भाने कोणतेही पाप केलेले नाही. कृपया अबोध गर्भाला मारण्याचे पाप करू नकोस. हवे तर बाळाला जन्म दिल्यानंतर तू माझे प्राण घे. व्याध आश्चर्यचकित झाला व म्हणाला, हरिण ते बोलते, तू कोण आहेस? तेव्हा हरिणी म्हणते, मी समुद्र मंथनमधून निघालेली रंभा. मी शिवस्मरण, सोमवार, प्रदोष सर्व करत असे. परंतु हिरण्यनाम दैत्याचा तप नष्ट करण्यासाठी मी गेले व शिवस्मरण विसरले. नंतर तो दैत्य मरण पावला. मला पश्चाताप झाला व मी माफी मागण्याकरता महादेवकडे गेले. परंतु शिवशंकर महादेवने मला शाप दिला, तू व तुझ्या सख्या दोघी जणी आणि तो असुर, तुम्ही तिघेही अरण्यात हरिण व्हा. मी शिवशंकरांची महादेवाची स्तुती केली. त्यांना अंतकरणाने प्रार्थना केली, माफी मागितली. भोळा चक्रवर्ती दयाळू महादेव यांनी उशाप दिला, बारा वर्षाने तुम्ही तुमच्या पदास परत याल. व्याधाने हरिणीला धन्य म्हणले व जाऊ दिले. आता तर व्याधाला जागरणासह शिवपुराण श्रवण शिवपुराण पुराण श्रवण सुद्धा झाले होते व हळूहळू त्याची पापे नष्ट होऊ लागली होती. तो तेथे दुसरी हरणी आली. त्याने तिला सत्याचे निरूपण सांगितले. त्यानंतर हरिण हरणाने व्याधाची अंतर्दृष्टी जागी केली व सर्वात शेवटी सर्व हरिण कुटुंब व्याधापाशी त्याच्या शिकारी करता आले. परंतु आता व्याधाचे अंतःकरण शुद्ध झाले होते. त्याला उपरती झाली होती. त्यांनी त्यांचे चरण धरले व तो तेथे शिवगण आले व हरिण हरिण कुटुंबाला व्याधासह घेऊन गेले. आजही आपण आकाशात तारामंडळी मृग पाहतो. याप्रमाणे महादेव जसे महादेव मृग व्याध यांना प्रसन्न झाले तसेच तुम्हा आम्हाला हो व आपले सर्वांचे कल्याण हो, हीच ओम नमः शिवाय चरणी प्रार्थना. हर हर महादेव. भूदेवी डिवोशनल चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.